आज आमच्या गणेशच्या मनात आले की भजी खायचं. त्याला काही सण नाही, वार नाही, काय नसतं. इकडे मी डाळ कांद्यासाठी डाळ भिजत घातली आहे. भजीचं पीठ घेतलं मग मळून आत्याने मला दिला छान असा उभा कांदा चिरून, मिरची वगैरे घालून. इकडे कुरड्या पण थोड्याशा तळल्या आणि आधी मला चला भाकरी बनवून घ्याव्यात, तरी त्याला दम नव्हता आहे बघा. इकडे बसलाय वाट बघत मस्त गरम भजीची. आणि असं छान भजीचं पीठ मी मळून घेतलं आणि आता तेल गरम झाले, सोडते भजी. काय त्याचं अचानकच ठरतं, त्याला अचानक काहीही खाऊ वाटतं. म्हणलं चला घरीच भजी बनवूयात. मग मस्त सगळं तेल गरम झाले आणि छान भजी सोडून घेते
भात आणि कढी दी.
हम्म.
आणि त्याला आधी भजी खायला देते. तर असं चालू आहे आमचा संध्याकाळचा चुलीवरचा स्वयंपाक. आज काय पावसाने सुट्टी दिलेली आहे आम्हाला, त्याच्यामुळे बाहेर बाहेरच स्वयंपाक करतोय चुलीवर बाहेरच्या.
त्या भेंडीतलं एकदा जरा थोडं काढून घ्यावं लागेल.
तर चला म्हणलं पटपट भजी करून घ्यावी आधी, कारण हा झोपून जाणार.
गोलातलं.
मग म्हणलं भजी सोडून घ्यावी, तेल गरम झालं आहे.
मिरच्यात तर नाही,
काय अचानक त्याचं काय ठरेल काय सांगता येत नाही.
भेंडीतच आहे.
मग काय जाऊ द्या, त्याच्यासोबत आम्हाला पण गरम गरम छान अशी भजी खायला मिळत आहेत. तर आमच्या चुलीवरचे भजी कसे आहेत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जे हरभरे असतात, आम्ही हरभरे करतो दरवर्षी, त्याचे ते डाळीचे भजी आहेत आणि खूप छान असे भजी झालेत बघा. कसे झाले ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.